बाधित कुठली व्हायची?
एवढी अतिक्र एवढी जागा ताब्यात घ्यायची बाकी आहे, ही सगळी झालेली आहे.
ते ॲक्विजिशन किती बाकी ते
अरे तो थोडं व्हिज्युअल टाकतो.
तीस टक्के प्रेस नोट पण केली आहे मी, ती पण पाठवतो तुम्हाला सगळ्यांना.
मधल्या पट्ट्यात?
थोडं जवळ घ्या ना.
हा थंबनेलसाठी पाहिजे ना तुला.
मी करतो. हां, ऐका ना, ऐका ना, हां ऐका ना, थोडासा कष्ट देतो, दोनच मिनटे.
हे मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे. एक दर्गा पण आपण हटवतोय आणि शंकर मंदिर पण शिफ्ट करतोय आणि ते शंकर मंदिर इकडे घेणार आहे आपण. ही पूर्ण जमीन आहे.
इथे दाखवा, हे दाखवा, इकडचं मोठा गाव, मोठा गाव दाखवा.
हा मोठा गाव इथे, हा मोठा गावचा रोड आहे.
बाबा,
जमीन आहे सोळेगाववाल्यांची इथपर्यंत, त्याच्यानंतर ही ही कचोरेवाल्यांची जमीन आहे आणि इथे एक दोन शंकर मंदिर आहे. हा मोठा गाव, मोठा गाव जंक्शन आहे. त्याच्यानंतर हा अंडरपास होणार आहे. इथे आरओबी होतं पहिले, कॅन्सल करून इथे अंडरपास केलाय आणि हा रोड इथपर्यंत रेल्वे जमीन आहे लोकांची.
भूमिका घेणार आहे आणि मुख्यमंत्री.
नाही, रिंग रूट जो आहे तो या डोंबिवलीचा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. डोंबिवलीमध्ये जे विकास कामं होत आहेत, म्हणजे मोठा गाव मानकोली जो ब्रिज आहे, त्याच्यानंतर डोंबिवलीची इतर विकास कामं आहेत, त्यांना त्यांचा कायापलट करणारा हा रिंग रूट असणार आहे. आणि या रिंग रूटची एकाहत्तर टक्के जमीन हस्तांतरित ऑलरेडी के डी एम सीकडे झालेली आहे आणि तीस टक्के जमीन जी उर्वरित हस्तांतरित करण्याचं काम के डी एम सीकडनं सुरू आहे. त्या जमिनीमध्ये काही शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, परंतु गेल्या एक महिन्यापूर्वीच मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना दोघांनाही पत्र दिलेलं आहे की या रिंग रूटमध्ये किंवा डोंबिवलीतल्या अनेक रस्त्यांवरती ज्या लोकांच्या जमिनी जात आहेत, भूमिपुत्रांच्या जमिनी हस्तांतरित होत आहेत, त्यांना चारपट टी डी आर स्वरूपाचा मोबदला मिळावा, जेणेकरून यो योग्य तो मोबदला मिळेल. कारण आपण बघत असाल तर आपल्याकडून D F C C L dedicated freight कॉरिडॉरची जी लाईन जाते त्याला मोठ्या प्रमाणात मोबदला दिला जातो. मग शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याबरोबर दुजाभाव का होतो आहे, म्हणून चारपट जर मोबदला दिला आणि याच्यासाठी मुख्यमंत्री असतील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील जे या कल्याण डोंबिवलीचा मोठ्या प्रमाणात विकास करतायत, ते देखील याच्यात सकारात्मक आहेत आणि लवकरच चारपट टी डी आरचा निर्णय होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि जमिनी हस्तांतरित करण्याचं काम लवकरच सुरू होईल.
आपण जर बघितलं तर किती भूमिपुत्र शेतकरी आहेत आणि किती ती जागा आहे, काय सांगाल?
एकशे ब्याऐंशी आणि तीस टक्के, एकशे ब्याऐंशी जवळजवळ शेतकरी आहेत आणि ब्याऐंशी टक्के जमीन, सॉरी एकाहत्तर टक्के जमीन आपण ऑलरेडी हस्तांतरित केलेली आहे आणि तीस टक्के जमीन बाकी आहे. तर ती जमीन जी बाकी आहे ती शेतकऱ्यांकडनं घेत असताना शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा आणि ज्यांनी पूर्वी देखील जमिनी दिलेल्या आहेत त्यांना देखील या मोबदल्याचा लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
आपण जर बघितलं तर त्या जमिनीवरती काही अन अनधिकृत बांधकाम आणि चाळी वगैरे अशा सुद्धा बांधल्या गेलेल्या आहेत. याबाबतचा निर्णय पालिका काय घेणार आहे का काय?
नाही, ज्या रिंग रूटमध्ये हा जो रिंग रूट आहे मोठा गाव टू दुर्गाडी फेज थ्री, याच्यामध्ये शून्य अतिक्रमण आहे. याच्यामध्ये रोडमध्ये एकही अतिक्रमण नाही, म्हणून या रोडचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे.